गर्भपाताची तक्रार. पतीसोबत पटत नसल्याने भावाकडे राहत असलेल्या महिलेला तिच्या प्रियकराकडून गर्भधारणा झाली. मात्र त्याने माझ्या इच्छेविरुद्ध गर्भपात केल्याची तक्रार या महिलेने मूर्तिजापूर शहर पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. प्राप्त माहितीनुसार येथील वडरपुऱ्यातील विवाहित महिला पतीच्या दारूच्या व्यसनामुळे त्यांच्यात होणाऱ्या वादाला कंटाळून भावाकडे वास्तव्यास आली होती. तिच्या पतीचा मित्र कीर्ती गुंजाळ तिच्या पतीला भेटायला यायचा. तो विवाहितेच्या भावालाही भेटायला येऊ लागला. या दरम्यान विवाहिता व तिच्या पतीच्या मित्रांमध्ये प्रेमसंबंध निर्माण झाले व ते दोघे ऑगस्ट 23 पासून येथीलच राणा लेआउटमध्ये भाड्याच्या घरात राहू लागले. या दरम्यान डिसेंबर 23 यामध्ये ही गर्भवती झाली. याची माहिती होताच 4 मार्चला तिला 2-2 गोळ्या दिल्या. त्यामुळे 6 मार्चला तिचा गर्भपात झाला. प्रकृती बिघडल्याने तिला खाजगी रुग्णालयात घेऊन गेला. तेथील डॉक्टरांनी रक्त कमी असल्यामुळे तिला akola ला रेफर केले. तेव्हापासून आजपर्यंत तो आलाच नाही. या प्रकरणी विवाहितेने दिलेल्या तक्रारीवरून आरोपी कीर्ती व्यंकट गुंजाळ वय 36 त्याच्याविरुद्ध कलम 113 भांदवीनुसार गुन्हा दाखल केला आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.